महाराष्ट्रातील असे एक गाव जे निसर्ग सौंदर्यानं नटलेलं, हिरव्यागार डोंगर रांगांच्या कुशीत लपलेलं, पाचगणीपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेलं छोटंसं गाव ते म्हणजे भिलार. इथे रस्त्यावर नाही तर घराघरात पुस्तकं सजलेली आहेत. मराठी साहित्याचा गोडवा ते विज्ञानाच्या रहस्यांपर्यंत. जगातील दुसरे आणि भारतातील पहिले पुस्तकांचे गाव, जिथे ज्ञानाची दारे कायम उघडी असतात आणि वाचनाचा आनंद निसर्गाच्या कुशीत अनुभवता येतो. सुरुवातीला अवघ्या काही घरामध्ये सुरू झालेला हा प्रवास आज पन्नासपेक्षा जास्त घरापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. ही संकल्पना कोणाची तर तत्कालीन मराठी भाषा आणि सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे यांची. दोन हजार पंधरामध्ये त्यांनी इंग्लंडच्या हे ऑन वे गावच्या प्रेरणेतून एक मे दोन हजार सतरा रोजी भिलार पुस्तकांचे गाव म्हणून साकार झाले. त्यांच्या मार्गदर्शनाने ग्रामस्थांनी घराघरात पुस्तकाची घरं उभी केली. कविता, कथा, ऐतिहासिक ग्रंथ, बालसाहित्य सगळे मोकळेपणाने वाचायला. इथले लोक इतके विश्वासू की घरी कोणीही नसले तरी दारं उघडी ठेवतात. बाहेरचे पर्यटक, प्रवासी, स्थानिक लोक कोणीही आत येऊन म्हणजे घरामध्ये येऊन ती पुस्तकं उचलून वाचू शकतात. असं हे पुस्तकांचं गाव भिलार.